कृषी विम्यातील आणखी एक घोळ संभाजीनगरमध्ये उघड झालाय. यावेळेस कांदा पीक नाही तर यावेळेस फळबाग लागवडीत हा कृषी विम्याचा घोळ करण्यात आलाय. संभाजीनगर जिल्ह्यात या हंगामात तेरा हजार दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांनी आठ हजार नऊशे दहा हेक्टरवरील फळबागांचा पीक विमा काढलाय. मात्र हा पीक विमा नेहमीपेक्षा जास्त असल्यानं कृषी विभागाला संशय आला आणि या प्रकरणी चौकशी सुरू झाली. त्यात एक हजार आठशे चारशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांनी आठशे पाच हेक्टरवर कुठलीही फळबाग लावली नाही, फक्त विमा तितका काढला असल्याचं उघड झालंय. म्हणजे हा विमा फक्त कागदोपत्री आहे, नुकसान झालं दाखवायचं आणि भरपाई घ्यायची असला हा प्रकार सांगण्यात आला.
तर बाराशे हेक्टर एवढ्या क्षेत्रावरचा विमा कुठलंही फळपीक नसता नसताना केला गेलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान शेतकऱ्यांपेक्षाही राज्य आणि केंद्र शासनाचा फार मोठा निधी या प्रीमियम पोटी विमा कंपन्यांकडे जातो आणि पाहिजे तसा फायदा शेतकऱ्यांना होत नाही. त्याच्यामुळे आपण बोलतोय की विमा कंपन्याच गबर होत चाललेल्या आहेत या योजनेमध्ये, त्याचं हे द्योतक आहे.
Zee twenty-four taas.